नागरिकांना मोकळा आनंदी श्वास घेता यावा यासाठी शारीरिक व्यायामाची सवय लागावी या उद्देशाने कल्याण पोलीस उपायुक्त अतुल झेंडे आणि कल्याण डोंबिवली महापालिका प्रशासनाच्या वतीने कल्याणात हॅपी स्ट्रीटची संकल्पना राबवण्यात आली. कल्याण वसंत व्हॅली रोडवर हॅपी स्ट्रीटचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमात नागरिकांनी जास्तीत जास्त सहभागी व्हावे, नागरिकांना प्रोत्साहन देण्यासाठी स्वतः पोलीस देखील या उपक्रमात सहभागी झाले होते. या रस्त्यावर रोडवर रॅपलिंग, योगासनं, झुंबा डान्स, सिंगिंग, योगासने, आर्चरी, क्रिकेट, फुटबॉल आदी खेळ खेळले जात होते. बच्चे कंपनीसह तरुण ज्येष्ठ नागरिकांनी देखील या उपक्रमाचा मनसोक्त आनंद लुटला.
मागच्या दोन ते तीन वर्षापासून जसं के डी एम सी आयुक्त मॅडम सांगितलं की हा इनिशिएटिव्ह सुरू आहे पूर्ण कल्याण डोंबिवलीमध्ये, के डी एम सी असेल किंवा दिलदोस्ती ग्रुप असेल आणि ठाणे पोलीस आयुक्तालय असा संयुक्त विद्यमाने हा हॅपी स्ट्रीटचा कार्यक्रम मागच्या दोन ते तीन वर्षापासून सुरू आहे. त्याचा भाग म्हणून आज या ठिकाणी वसंत व्हॅलीमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि आपण पाहत असाल की अतिशय सगळ्या लोकांचा मी संडे मॉर्निंग अतिशय उत्साहाने सगळ्यांचा यामध्ये सहभाग आहे. आणि एक आपल्या रुटीनमधून पण आणि आपले जे काही कलागुण आहे यांच्याकडे वाव मिळण्याकरता हा हॅपी स्ट्रीटचा उपक्रम सुरू केला गेला होता. आणि आपण इथं पाहतो की खूप मोठ्या संख्येने नागरिकसुद्धा आलेले आहेत आणि त्यानंतर जे परफॉर्म करणारे जे आहेत त्याच्यामध्ये सर्व प्रकारचे स्पोर्ट्स असतील, सगळे एंटरटेनमेंटचे कार्यक्रम असतील, असे सगळ्या प्रकारच्या शो हा आज या ठिकाणी होत आहे. निश्चितपणे एक लोकांच्या करता एक रुटीनपेक्षा काहीतरी वेगळी संडे मॉर्निंग या निमित्ताने कल्याणकरांना अनुभवायला मिळत आहे. आता ही सुरुवात केलेली आहे, जेणेकरून आपण याचा विचार करत होतो की ह्या वर्षीच्या हॅपी स्ट्रीटमध्ये आपण विचार करतो की दर महिन्यामध्ये एका ठिकाणी एका म्हणजे आपण घेण्याचा आपला प्रयत्न आहे. आयुक्त मॅडम सांगितल्याप्रमाणे के डी एम सीच्या प्रमाणे आपण रोड जे असेल त्या ठिकाणी मॅक्झिमम लोक येऊ शकतात असे रोड आयडेंटिफाय करून कल्याण डोंबिवलीमध्ये पण हा पुढे सुरू करण्याचा आमचा मानस आहे. आणि निश्चितपणे आम्ही त्याप्रमाणे महिन्यामध्ये ॲटलिस्ट एक तरी प्रोग्राम घेण्याचा आमचं नियोजन आहे.